दिल्ली सल्तनत हे नाव ऐकल्यावर डोळ्यासमोर येतात भव्य किल्ले, लढाया आणि अर्थातच सुलतानांच्या कथा. पण हा काळ फक्त सत्ता आणि विस्ताराचा नव्हता. तो प्रशासकीय प्रयोगांची एक, आपण म्हणू शकतो की मोठी प्रयोगशाळा होता.
बरोबर.
आज आपण आपल्या स्रोतांच्या आधारे याच प्रयोगशाळेतल्या दोन महत्वाच्या वंशांवर लक्ष केंद्रित करणार आहोत, खिलजी आणि तुघलक.
आणि आजचा आपला उद्देश फक्त हे सुलतान कोण होते आणि त्यांनी काय केलं हे सांगणं नाही, तर त्यांच्या सुधारणांच्या मागे दडलेला विचार समजून घेण्याचा आहे.
नाही.
म्हणजे बघा, एखादी धाडसी योजना यशस्वी का होते आणि दुसरी भव्य असूनही सपशेल का फसते?
हं.
एका शासकाला कठोर आणि यशस्वी म्हटलं जातं, तर दुसऱ्याला बुद्धिमान पण अयशस्वी. हा फरक नेमका कशामुळे पडतो याचाच आपण आज शोध घेणार आहोत.
अगदी बरोबर. चला तर मग सुरुवात करूया त्या सुलतानापासून ज्याने दिल्ली सल्तनतीचा चेहरा मोहराच बदलून टाकला, अल्लाउद्दीन खिलजी. एक असं नाव ज्याच्या भोवती क्रूरतेच्या आणि त्याचवेळी विलक्षण प्रशासकीय कौशल्याच्या कथा जोडलेल्या आहेत.
हो, अल्लाउद्दीन जेव्हा सत्तेवर आला तेव्हा सल्तनत खरं तर आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी धोक्यात होती.
अच्छा.
एका बाजूला मंगोलांची आक्रमणं होत होती, तर दुसरीकडे सरदार आणि जमीनदार अम, बंडखोरी करण्याच्या तयारीत होते आणि राज्याची तिजोरीही जवळपास रिकामीच होती.
म्हणजे परिस्थिती खूपच बिकट होती.
हो, अशा परिस्थितीत त्याला काहीतरी रॅडिकल म्हणजे अगदी मूलगामी बदल करणं गरजेचं होतं.
आणि याच गरजेतून त्याच्या त्या प्रसिद्ध सुधारणा जन्माला आल्या. सुरुवात त्याच्या लष्करापासून करूया का? त्याने एक प्रचंड मोठी स्थायी सेना उभारली होती.
हो.
पण मग प्रश्न येतो की एवढ्या मोठ्या सैन्याचा पगार आणि खर्च तो कसा भागवायचा?
हाच तर त्याच्यासमोरचा सगळ्यात मोठा पेच होता. यासाठी त्याने दोन गोष्टी केल्या. एक, सैन्यात शिस्त आणली.
शिस्त कशी?
त्याने दाग आणि चेहरा नावाची पद्धत सुरू केली. दाग म्हणजे प्रत्येक घोड्यावर शाही शिक्का मारणं, जेणेकरून लढाईच्या वेळी कोणी साधा घोडा आणून भ्रष्टाचार करणार नाही.
ओके.
आणि चेहरा म्हणजे प्रत्येक सैनिकाच्या दिसण्याचं सविस्तर वर्णन नोंदवून ठेवणं.
अच्छा, यामुळे सैनिकांच्या जागी बनावट माणसं पाठवण्याचा प्रकार थांबला असेल.
अगदी, म्हणजे सैन्याची गुणवत्ता आणि हजेरी यावर त्याचं पूर्ण नियंत्रण आलं.
पण मूळ प्रश्न तसाच राहतो, पैशांचा. सैनिकांना पगार तर द्यावाच लागणार होता.
बरोबर. आणि इथेच अल्लाउद्दीनची सर्वात क्रांतिकारी आणि तितकीच वादग्रस्त सुधारणा येते.
जी म्हणजे?
त्याची बाजार नियंत्रण व्यवस्था.
हो, त्यानं सैनिकांना कमी पण निश्चित पगार दिला. पण तो पगार त्यांना पुरावा यासाठी त्यानं बाजारातल्या प्रत्येक वस्तूची किंमत ठरवून टाकली.
प्रत्येक वस्तूची?
हो, धान्य, कापड, घोडे, गुलाम अगदी सुई दोऱ्यापर्यंत सगळ्याचे भाव सरकारने निश्चित केले.
थांबा, हे तर अविश्वसनीय वाटतंय. म्हणजे हा एका अर्थानं मध्ययुगीन भारतातला कमांड इकॉनॉमीचा पहिला मोठा प्रयोग होता.
म्हणता येईल. राज्यानं ठरवायचं की अर्थव्यवस्था कशी चालेल. पण हे प्रत्यक्षात कसं आणलं? म्हणजे कोणी व्यापारी जास्त दरानं विकायला लागला तर?
त्यासाठी त्याने एक अतिशय कठोर यंत्रणा उभी केली. शहना ए मंडी नावाचे बाजार नियंत्रक नेमले, गुप्तहेर नेमले.
आणि शिक्षा?
शिक्षा तर भयंकर होती. असं म्हणतात की जर कोणी व्यापारी वजनात घट करत असेल तर त्याच्या शरीरातून तेवढंच मांस कापून काढण्याची शिक्षा होती.
अरे बापरे!
याच दहशतीमुळे त्याच्या काळात ही व्यवस्था यशस्वी झाली. महागाई पूर्णपणे नियंत्रणात होती.
पण ही व्यवस्था किती तकलादू पायावर उभी होती. म्हणजे ती कायद्यावर किंवा प्रक्रियेवर नाही, तर एका व्यक्तीच्या दहशतीवर अवलंबून होती.
हो ना.
यातून एक मोठा धडा मिळतो की कोणत्याही व्यवस्थेला व्यक्तीवर नाही तर प्रक्रियेवर अवलंबून राहावं लागतं.
अगदी बरोबर. आणि तसंच झालं. अल्लाउद्दीनच्या मृत्यूनंतर ही संपूर्ण व्यवस्था पत्त्याच्या बंगल्यासारखी कोसळली.
हम्म.
पण जोपर्यंत तो जिवंत होता तोपर्यंत त्याने सैन्याचा खर्च यशस्वीपणे भागवला. आता दुसरा प्रश्न होता तिजोरीत पैसा आणण्याचा.
आणि त्यासाठी त्याने मोर्चा वळवला महसूल व्यवस्थेकडे.
बरोबर.
म्हणजे सैन्याचा खर्च भागवण्यासाठी आधी बाजार नियंत्रित केला आणि मग शेतकऱ्यांवरचा कर वाढवला. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं होतं. हो. पण शेतकऱ्यांकडून थेट पन्नास टक्के उत्पादन कर म्हणून घेणं हे तर खूपच जास्त आहे. याला विरोध झाला नाही का?
विरोध झाला, पण तो चिरडून टाकला गेला. त्याने जमिनीची मोजणी करून कर निश्चित केला. मधले दलाल आणि जमीनदार हटवले आणि थेट शेतकऱ्यांकडून वसुली सुरू केली.
याचा परिणाम काय झाला?
राज्याच्या तिजोरीत प्रचंड वाढ झाली, पण सामान्य शेतकरी मात्र भरडला गेला. त्याच्या सुधारणा राज्यासाठी प्रभावी होत्या, पण प्रजेसाठी त्या तितक्याच अन्यायकारक होत्या.
आणि या सगळ्यावर कळस म्हणजे त्याचं एक विधान जे स्रोतामध्ये नोंदवलेलं आहे.
कोणतं?
राज्यकारभार धर्मग्रंथांनुसार नव्हे तर राज्याच्या गरजेनुसार आणि हितानुसार चालवला पाहिजे.
हो, त्याने थेट उलेमा म्हणजे धर्मगुरूंच्या अधिकाराला आव्हान दिलं. तो खूपच व्यवहारवादी होता.
अल्लाउद्दीनने दाखवून दिलं की कठोर नियंत्रणाने आणि व्यावहारिक धोरणांनी राज्य कसं मजबूत करता येतं. पण काय होतं जेव्हा एखाद्या शासकाकडे भव्य योजना असतात पण तेवढं कठोर नियंत्रण नसतं?
हम्म.
इथूनच दिल्ली सल्तनतीचा सर्वात वादग्रस्त आणि तितकाच हुशार सुलतान समोर येतो, मोहम्मद बिन तुगलक.
मोहम्मद बिन तुगलक खरं तर त्याच्या काळाच्या खूप पुढे विचार करणारा माणूस होता. तो गणित, खगोलशास्त्र आणि तत्वज्ञानाचा अभ्यासक होता.
त्याच्या योजनाही तशाच धाडसी आणि कल्पक होत्या.
हो, पण त्या जमिनीवर उतरवताना मात्र प्रचंड गोंधळ झाला.
तो एक उत्तम विजनरी होता, पण एक अयशस्वी प्रोजेक्ट मॅनेजर ठरला असं म्हणता येईल.
चला, त्याची एक एक योजना तपासूया. सगळ्यात प्रसिद्ध म्हणजे राजधानी बदलाचा निर्णय.
हो, दिल्लीहून दौलताबादला.
म्हणजे आजच्या महाराष्ट्रातल्या देवगिरीला राजधानी हलवणं. आता कागदावर पाहिलं तर यामागे चांगली कारणं दिसतात.
हो ना, दोन मुख्य कारणं होती. एक म्हणजे मंगोलांच्या आक्रमणांपासून राजधानी सुरक्षित ठेवणं.
आणि दुसरं?
दुसरं म्हणजे भारताच्या मध्यभागी राजधानी असल्याने उत्तरेवर आणि दक्षिणेवरही नियंत्रण ठेवणं सोपं जाईल असं त्याला वाटलं. संकल्पना चांगली होती.
पण अंमलबजावणी भयानक चुकली.
अगदी.
काय चुकलं नेमकं?
त्याने फक्त सरकारी कार्यालय नाहीत, तर दिल्लीतल्या सामान्य नागरिकांनाही दौलताबादला चालत जाण्याचा हुकूम दिला.
काय? सगळ्यांना?
सगळ्यांना. हजारो किलोमीटरचा पायी प्रवास, रस्त्यात सोयीसुविधांचा अभाव. इतिहासकार बर्नी त्याच्या वर्णनात लिहितो की दिल्लीतून दौलताबादला जाताना रस्त्यात लोकांचे प्रचंड हाल झाले.
हम्म.
तो म्हणतो की दिल्ली इतकी ओस पडली होती की शहरात एक कुत्रा किंवा मांजरही शिल्लक राहिलं नव्हतं. ही अतिशयोक्ती असेलही, पण त्यातून लोकांची वेदना दिसून येते.
आणि शेवटी काय झालं?
अखेरीस ही योजना फसली आणि त्याला पुन्हा दिल्लीला राजधानी हलवावी लागली.
थांबा, म्हणजे त्याने राजधानी हलवली कारण त्याला दक्षिणेवर नियंत्रण हवं होतं, पण या प्रक्रियेत त्याने उत्तरेवरची पकडच गमावली असेल ना?
अगदी अचूक मुद्दा आहे हा.
एकाच वेळी दोन्ही ठिकाणी मजबूत राहणं शक्यच नव्हतं. एका मोठ्या समस्येवर उपाय शोधताना त्याने दुसरी मोठी समस्या निर्माण केली.
बरोबर. आणि हाच नमुना त्याच्या दुसऱ्या मोठ्या योजनेत दिसतो.
टोकन चलन किंवा सांकेतिक चलन.
हो, आज आपण कागदी नोटा वापरतो, ज्याचं स्वतःचं मूल्य काहीच नसतं, पण सरकार त्यावर मूल्य ठरवून देतं.
तसंच काहीसं त्याने करण्याचा प्रयत्न केला.
अगदी. त्याने तांब्याच्या नाण्यांना चांदीच्या नाण्यांइतकं मूल्य दिलं. ही कल्पना त्या काळात खरंच क्रांतिकारक होती.
मग इथे काय फसलं? कल्पना तर उत्तम होती.
पुन्हा एकदा अंमलबजावणीतली त्रुटी. त्या काळात नाण्यांवर आजच्या नोटांसारखे कोणतीही गुंतागुंतीची सरकारी मोहर, डिझाईन किंवा सुरक्षा चिन्ह नव्हती.
अच्छा, म्हणजे कोणतं नाणं खरं आणि कोणतं खोटं हे ओळखायला मार्गच नव्हता.
बरोबर. आणि याचा परिणाम काय झाला असेल?
लोकांनी आपापल्या घरीच बनावट नाणे पाडायला सुरुवात केली असेल.
अगदी तसंच झालं.
म्हणजे त्याने लोकांना एका रात्रीत श्रीमंत होण्याचा जणू काही कायदेशीर मार्गच दिला होता.
हो ना. बाजारात बनावट नाण्यांचा महापूर आला. परदेशी व्यापाऱ्यांनीही नाणी स्वीकारायला नकार दिला. व्यापार ठप्प झाला आणि संपूर्ण अर्थव्यवस्थाच कोलमडली.
आणि मग?
अखेरीस सुलतानांना स्वतःच्या तिजोरीतून लोकांना चांदीची नाणी देऊन ती बनावट तांब्याची नाणी परत घ्यावी लागली.
म्हणजे राज्याचं प्रचंड आर्थिक नुकसान झालं.
हो.
म्हणजे एकामागोमाग एक योजना फसल्या. त्यातच त्यांनी दोआब प्रदेशात, म्हणजे गंगा यमुनेच्या मधल्या अत्यंत सुपीक प्रदेशात दुष्काळ असताना कर वाढवला.
हो.
यामुळे शेतकरी इतके संतापले की त्यांनी बंड केलं. एक हुशार सुलतान इतक्या चुका कशा करू शकतो?
कारण त्याची हुशारी पुस्तकी होती. त्याला लोकांची मानसिकता, परिस्थिती आणि वेळेचं महत्त्व समजलं नाही.
तो प्रजेवर विश्वास ठेवण्याऐवजी त्यांच्यावर आपल्या कल्पना लादत होता आणि म्हणूनच तो इतिहासात अयशस्वी सुधारक म्हणून ओळखला जातो.
होती.
हो, प्रजेचा आणि सरदारांचा विश्वास उडाला होता.
अशा परिस्थितीत राज्याला एका मोठ्या बदलाची नाही, तर शांतता आणि स्थिरतेची गरज होती.
बरोबर.
आणि हीच गरज पूर्ण करण्यासाठी सत्तेवर आला त्याचा चुलत भाऊ फिरोज शाह तुगलक.
फिरोजशाह त्याच्या आधीच्या दोन्ही सुलतानांपेक्षा खूप वेगळा होता. त्याने भव्य लष्करी मोहिमा किंवा धाडसी आर्थिक प्रयोग करण्याऐवजी राज्याची घडी बसवण्यावर लक्ष केंद्रित केलं.
आणि लोकांच्या कल्याणावर.
हो, त्याने मुहम्मद बिन तुगलकने लावलेले कठोर कर रद्द केले, शेतकऱ्यांची कर्ज माफ केली.
त्याचं सर्वात मोठं योगदान सिंचन व्यवस्थेमधलं मानलं जातं, नाही का?
नक्कीच. त्याने कालव्यांचं एक मोठं जाळं निर्माण केलं, विहिरी खोदल्या, तलाव बांधले. यामुळे शेती उत्पादनात प्रचंड वाढ झाली आणि राज्य पुन्हा समृद्ध झालं.
हम्म. पण फिरोजशाहबद्दल एक विरोधाभास नेहमी सांगितला जातो.
कोणता?
एकीकडे तो कालवे, रुग्णालय बांधणारा कल्याणकारी राजा होता, तर दुसरीकडे स्रोतानुसार तो धार्मिक बाबतीत कट्टर आणि असहिष्णू होता. ह्या दोन गोष्टी एकाच शासकात कशा काय असू शकतात?
हाच त्याच्या कारकिर्दीतला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा पेच आहे. याचं विश्लेषण केलं तर लक्षात येतं की हे एक राजकीय संतुलन होतं.
राजकीय संतुलन?
हो. काही इतिहासकार म्हणतात की मोहम्मद बिन तुगलकच्या अधर्मी आणि अपरंपरागत धोरणांमुळे नाराज झालेल्या सरदार आणि उलेमांना, म्हणजे धर्मगुरूंना खुश करण्यासाठी त्याने धार्मिक कट्टरतेचं धोरण अवलंबलं.
अच्छा.
त्याला माहिती होतं की राज्याला स्थिर करायचं असेल तर या शक्तिशाली वर्गाचा पाठिंबा आवश्यक आहे.
अच्छा, म्हणजे त्याची लोककल्याणकारी कामं राज्याला आर्थिकदृष्ट्या स्थिर करण्यासाठी होती आणि त्याची धार्मिक धोरणं ही सत्तेला राजकीयदृष्ट्या स्थिर करण्यासाठी होती. त्याने दोन्ही आघाड्यांवर एकाच वेळी काम केलं.
अगदी. तो मोहम्मद बिन तुघलकसारखा स्वप्नाळू नव्हता किंवा अल्लाउद्दीन खिलजीसारखा क्रूर नव्हता. तो एक व्यवहारवादी शासक होता, ज्याने परिस्थितीनुसार निर्णय घेतले आणि सल्तनतला काही काळासाठी का होईना पण स्थिरता दिली.
तर आज आपण दिल्ली सल्तनतीच्या इतिहासातला एक विलक्षण प्रवास पाहिला. अल्लाउद्दीन खिलजी, एक कठोर पण प्रभावी प्रशासक, ज्याने दहशतीच्या जोरावर एक मजबूत राज्य उभं केलं.
त्यानंतर मोहम्मद बिन तुघलक, एक बुद्धिमान पण अव्यवहार्य विजनरी.
ज्याच्या भव्य योजना अंमलबजावणी अभावी कोसळल्या. आणि शेवटी फिरोज शाह तुघलक, ज्याने गोंधळलेल्या राज्याला शांतता आणि समृद्धी देऊन स्थिरता आणण्याचा प्रयत्न केला.
या तिन्ही सुलतानांच्या कथा आपल्याला राज्यकारभाराबद्दल खूप काही शिकवतात. लष्करी सामर्थ्य, आर्थिक स्थिरता, प्रजेचं समाधान आणि स्वतःच्या सत्तेची सुरक्षा.
या सगळ्यामध्ये संतुलन साधणं किती कठीण असतं हे ह्यातून स्पष्ट दिसतं.
हो, प्रत्येक सुधारणेमागे एक विचार होता, पण त्याचा परिणाम मात्र परिस्थिती, वेळ आणि अंमलबजावणीच्या पद्धतीवर अवलंबून होता.
या सगळ्या सुधारणांचा विचार करताना एक प्रश्न मनात येतो.
हम्म.
भव्य योजना आखणं आणि तिची जमिनीवर यशस्वी अंमलबजावणी करणं या दोन गोष्टींमधलं संतुलन साधण्याचं आव्हान तेव्हा जेवढं मोठं होतं, तेवढंच ते आजही नाही का?
नक्कीच.
यावर नक्की विचार करण्यासारखं आहे.